आमदार श्री इंद्रनील नाईक यांची वीज पडून मृत्यू पावलेल्या शेतकऱ्यांच्या घरी सांत्वनपर भेट. पुसद सतरा सहा दोन हजार चोवीस रोजी पुसद तालुक्यातील जनुना येथे पेरणी करीत असताना वीज पडून दुर्दैवी मृत्यू झालेल्या संतोष वाळसे यांच्या घरी जाऊन आमदार इंद्रनील नाईक यांनी संतोष वाळसे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे होणारे दुर्दैवी निधन मनाला अस्वस्थ करणार असल्याचे आमदार श्री इंद्रनील नाईक यांनी बोलून दाखवले. संतोष वळसे यांच्या कुटुंबाला राज्य सरकारकडून मिळणारी सर्वतोपरी मदत तातडीने मिळवण्यासाठी तहसीलदार यांच्याशी आमदार श्री इंद्रनील नाईक यांनी संवाद साधला. या प्रसंगी श्री बाबूसिंगजी आडे, मोहन पवार, शालिकराव हगवणे, बादल राठोड, गणेश दिंडे, उल्हास चव्हाण, उपसरपंच शरद मस्के यांच्या सहस्थानी ग्रामस्थ वळसे यांच्या घरी उपस्थित होते.